झालं पाहिजे. ओके.
मी जिजाबाई चव्हाण.
मी कमल फरड. मी वेदिका पांडे.
મારું નામ
या ठिकाणी सुंदर असे कॅटवॉक यांनी केलेले आहे, सुंदर अशी वेशभूषा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्यांच्या वेशभूषा काय आहेत हे त्यांच्याकडूनच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
माझी वेशभूषा गुजराती आहे. મારું નામ છે પાયલ રૂપચંદ શહા. ओके, हा लूक गुजराती समाजाचा आहे. त्याच्यात गुतराती लोक हा असा लूक करतात. ह्याच्यात बोर, मंगळसूत्र हे सगळे दागिने, हेवी वर्क, बंधन, बांधणी, घागरा असे लुक्स येतात. खाण्यामध्ये जर म्हटलं तर ढोकळा, ढोकळा, फाफडा, खाकरा हे आमच्या खूप फेवरेट. आणि आमच्या गुजराती भाषा.
म्हणतात जय जिनेंद्र. कुर्डवाडी केम छो मजामा? Thank you. તું મા તું એટલે મારા આંખમાં લીજું એક નામ, તું મારે તું એટલે મેરી આંખનું સફર में एक नाम. रुपेश.
माझं नाव उषा दळवी आहे. मी लुक हा जयाप्रदाची आठवण म्हणून केलेला आहे. मी हा लुक जयाप्रदाची आठवण म्हणून केलेला आहे. मला जयाप्रदा खूप आवडते आणि हा असताना साऊथचाच गेटअप आहे. आणि साऊथची तर सगळ्यांनाच माहिती आहे, इडली, सांबर, डोसा हे सगळ्यांना आवडतं. आणि सगळ्यात भारी म्हणजे तिकडचं मला तर वातावरण खूप छान असतं. आपण इकडे महाराष्ट्रात राहतो, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे जाता येत नाही. ही मोठी खंतच आहे म्हणा, पण चालतंय. <laughs> पण माझी हो पण मला जयाप्रदा खूप आवडते, मी तिच्यासाठी खास घेते. सूर्याच्या सूर्याच्या साक्षीने तुळशीला घालते पाणी, भीमारावांचं नाव घेते, मी त्यांची राणी.
वनक्कम म्हणजेच नमस्ते. मी वेदिका हंबे आणि मी दक्षिण भारतात जो लुक केला जातो, जे ज्या पद्धतीचे कपडे घातले जाते, तो मी लुक केलेला आहे. दक्षिण भारतात म्हणजेच केरळा, कर्नाटक, तामिळनाडू हा भाग येतो आणि तिकडे तांदळाचे उत्पादन जास्त होत असल्याने तिकडे इडली, सांबर, डोस डोसा असे पदार्थ प्रसिद्ध आहेत. आणि आज जसं की इथं आपलं नृत्याचे कॉम्पिटिशन होत आहे, तसंच दक्षिण भारतात भरतनाट्यम नृत्य हे प्रसिद्ध आहे. Thank you.
જય શ્રી કૃષ્ણ. કેમ છો બધા મારી બેનપણીનો? મજામાં નો? હું મંગળાગૌર માટે મુંબઈથી આવી છું. આ ગયા વર્ષે મેં આ સખી ગ્રુપ સાથે ભાગ લીધો હતો. મને બહુ મજા આવી એટલે હું આ વર્ષ બી આવી છું. અને આ બાંધણી સાડી અને ગરબા આ ગુજરાતી લોકોની સંસ્કૃતિ છે અને કાંઈ પણ શુભ કાર્ય હોય તો ગુજરાતી લોકોને ગરબા તો હોય જ. તમે બધા અમારા ગુજરાત ગરબા રમવા આવજો. હા, હેલો, મને ગરબા તો નથી આવડતું. હા, मी मी माझं नाव कमल फरड आहे आणि तुम्ही ओळखतच आहे, मी वेशभूषा गुजराती केली आहे. जरी पारंपरिक ट्रॅडिशनल लुक नसला तरी आता हल्ली जी त्यांची फॅशन चालू आहे तो हा लुक आहे. आणि बांधणी साडी आणि गरबा ही गुजरातची संस्कृती आहे. गुजरातीमध्ये काय पण शुभ कार्य कोणतंही असलं तरी बांधणी साडी आणि गरबा ह्या होतातच. हां, आणि आपल्याकडे जसं पुरणपोळी प्रसिद्ध आहे तसं गुजरातमध्ये उंधियो आहे. आणि मला आज इथे संधी दिली त्याबद्दल आपले शिवजगदंबा ग्रुपचे आयोजक नियोजक यांचे आभार.
इथे एक नाव राहिले, नाव घेऊ दे त्यांना. एक सुंदर असं उखाणा तर झालाच पाहिजे.
खाणा मी स्वरचित उखाणा घेते. नागपंचमीच्या दिवशी वारुळावर होतो दूध नैवेद्याची रास. नागपंचमीच्या दिवशी वारुळावर करतात दूध व लाह्यांची रास. मारुतीरावांचं नाव घेते मंगळागौरीसाठी खास.
क्या बात है.
अ, मी जिजाबाई चव्हाण आणि मी महाराष्ट्रीयन पारंपरिक अ, मंगळागौरीचा स्पेशल लुक केलेला आहे. तर अ, महाराष्ट्राच्या साडीची खासियत अ, म्हणजे मला वाटतं इथं बसलेल्या तमाम भगिनींना सांगण्याची मला तरी गरज वाटणार नाही, कारण जगामध्ये महाराष्ट्राची साडी किंवा महाराष्ट्रीयन साडी प्रसिद्ध आहे. दरी दरीतून वनावनातून नाद गुंज गुंजतो सारा आणि महाराष्ट्र महाराष्ट्र माझा. तर अ, मी महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे आज मंगळागौरीसाठी. या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी.
खरं का?
उमाकांत पाटलांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षी, चंद्रसूर्य साक्षी.
काय खरे खरे, पक्षी उडतात बरं का, आज बी उडतात आणि नंतर उडत राहणार आहे. खरे खरे. चला याचबरोबर आपण या ठिकाणी सुंदर असा डान्स होणार आहे.